नागपूरला जिहाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये अनेक पोलीस बांधव तसेच महिला पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. पोलिसांवर दगडफेक, तलवार, कुऱ्हाड यासारख्या हत्याराने खाकी वर्दीला एक प्रकारचे आव्हानच दिले गेले होते. त्यानंतर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर अशांततामय झाले होते. पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर नागपूर शांत करण्यात आले. झालेल्या हल्ल्यानंतर पोलिसांचे मनोबल वाढवण्यासाठी पुण्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस के सन्मान में सकल हिंदू समाज मैदान में असे फलक घेऊन पुण्यातील अनेक पोलीस ठाण्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देऊन पोलिसांचे मनोबल वाढविण्यात आले. पोलीस बांधवांना असे सांगण्यात आले की सकल हिंदू समाज हा तुमच्या सोबत कायम आहे. यावेळी पुण्यातील विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनमध्ये सकल हिंदू समाजच्या वतीने अनेक हिंदू बांधव एकत्र आले होते.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने स्वारगेट पोलीस स्टेशन येथे संपूर्ण पर्वती मतदारसंघ असन, आपल्या भागातील सर्व समस्त हिंदू 18 पगड जातीच्या सगळ्या युवक आणि आमच्या माता भगिनींनी एकत्र येत आज नागपूर येथे जो झालेला आमच्या माता भगिनी पोलीस बांधवांना जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलो. अत्यंत निर्लज्जपणे पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आणि महिला भगिनींचा विनयभंग करण्यात आला. फोटो वगैरे सोशल मीडियावर आले. पोलीस बांधव म्हणजे 24 तास पोलीस बांधवांच्या संरक्षणात आम्ही असतो. आज हे संपूर्ण Pune शहरात आम्ही वावरतो ह्या पोलिसांच्या सहकार्यामुळे आणि अशा पोलीस बांधवांवर रात्री प्लॅनिंग करून हल्ले करणे, दगड धोंडे आणि गैरफायदा घेऊन अंधाराचा दगड मारून त्यांना इजा पोचवणे हे अत्यंत भयान आहे. आणि पुढच्या काळात भारतावर आणि महाराष्ट्रावर असेल आणि पुण्यावर असेल हे एक इस्लामिक याचं संकट आहे. हे संकट नागपूरमध्ये तर टेचून काढलंच देवेंद्रजी असतील आणि बाकीच्या आपल्या गृहविभागातील सगळ्या लोकांनी, अशा बाहेर हल्ला पुनरावृत्ती पुण्यात होऊ नये यासाठी आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने 18 पगड जातीच्या सगळ्या युवकांच्या वतीने आज आम्ही स्वारगेट येथे PI साहेबांना निवेदन देऊन आम्ही तुमच्यासोबत आहोत, म्हणजे आम्ही तुमच्या पाठीशी नाही, तुमच्यासोबत आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून अशा बाहेर हल्ल्याला तशाच तसं उत्तर तुमच्याकडनं पाहिजे. आणि जे देशद्रोही गतिविधी चाललेत पुण्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रात असतील ह्याच्यावर आळा घालण्यासाठी तुम्हाला काय लागेल त्याची सर्व आम्ही तुमच्या एक कार्यकर्ता म्हणून, एक हिंदू जागृत कार्यकर्ता म्हणून आणि एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहे हेच ठणकून सांगायला आलो.
नागपूरमध्ये ज्या महिला कर्मचारी होत्या पोलीस, त्यांच्यावरती वेगळ्या प्रकारे हल्ला करण्यात आला, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
अत्यंत बेजबाबदारपणे हे हल्ले होते, याला आम्ही निषेध करतो सकल हिंदू समाज म्हणून. आणि असे हल्ले पुढच्या काळात भारतात आणि नागपूरमध्ये झालेच नाही पाहिजे. अशा पिलावळींना ठेचून पोलीस लोकं तर ठेचतायत, अजून पुढच्या काळामध्ये जे काय संशयित आहेत, बाकीचे लोकं आहेत, ह्यांच्यावर कडे म्हणजे कठोर कारवाई झाली पाहिजे याची मागणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि पुण्यात पण जे आत्ता धर्माच्या नावावर जे सगळे एकत्र करून येऊन वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं काम चाललं आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे ह्याच हेतूने आम्ही आलेलो आहेत.
खाकी पोलीस हे सदैव संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. 24 तास सणवार सोडून, स्वतःचे सुख दुःख सोडून, स्वतःच्या कुटुंबातील सगळं आनंदाचे क्षण सोडून आपल्यासाठी सदैव तत्पर हजर असतात. आणि त्या पोलिसांवर, महाराष्ट्र पोलिसांवर असू देत किंवा भारत पोलीस प्रशासनावर असू देत, जो भ्याड हल्ला झाला आहे, DCP लेवलच्या अधिकाऱ्यावर जो हल्ले झाले, त्या हल्ल्याचा आम्ही जाहीरपणे पहिले सर्वप्रथम निषेध करतो. आज कित्येक आंदोलक आहेत, पण कुठल्याच आंदोलकाने अशा गैरकृत्य, अशा प्रकारचं कृत्य कधीच केलेलं नाही. हे 100% जिहादी वृत्तीच ही आहे. कारण की कुठलाही जिहादी, कुठलाही भारतीय, कुठलाही हिंदू पोलिसांवर कुठल्याही प्रकारचं उच्चारण म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचं अवलोकन म्हणा हे कधीच करत नाही. आज तुम्ही बघायला जर गेले तर आंदोलन करणे हे आपली बाजू मांडणे, जसं आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तसंच कायद्याचं रक्षण करणे, खाकी वर्दीत असलेल्या पोलिसांचा आपण सन्मान करणे हेही तितकंच आपल्याला बंधनकारक आहे. यासाठी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही नागपूरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. महिलांची सुरक्षितता आज पोलीस महिलांवर ज्या प्रकारे अनन्वितपणे जे चुकीचे गैरप्रकार घडले त्याचा पण आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आज आम्ही खडक पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळ्यांनी एकत्र येऊन साहेबांना आज निवेदन दिले आणि आमची विनंती आहे या महाराष्ट्रातल्या आपल्या मुख्यमंत्र्यांना की ज्यांनी ज्या प्रकारे चुकीचं काम केलंय त्यांना त्यांच्याच पद्धतीने, त्यांना त्याच पद्धतीने आपण धडा शिकवावा ही नम्र विनंती. जय श्रीराम.
आंदोलन करण्यामागची भूमिका एवढीच आहे की Pune ही ऐतिहासिक भूमी आहे आणि महाराष्ट्र आपला भक्तीचा, अहिल्या तीराचा आणि शक्तीच्या पहिल्या तीराचा आपला महाराष्ट्र आहे.
गडबड चालू आहे भाऊ, पण मी येतो तुझ्यासाठी बोलतो मला बोलायचं समोर
आणि अशा या महाराष्ट्रामध्ये काही जिहादी लोकांनी येऊन आपल्या महाराष्ट्र पोलिसांसोबत केलेल्या गैरवर्तनाच्या निषेधार्थ आणि महाराष्ट्र पोलिसांच्या सन्मानार्थ आजचा हा मोर्चा आहे. आज आपण नागपूरमध्ये पाहिलं की आपल्या महिला पोलिसांवर देखील काही जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला केला. आपल्या DYSP लेवलच्या पोलीस अधिकाऱ्यावर कुऱ्हाडीने कोयत्याने हल्ला केला, DCP लेवलच्या पोलीस अधिकाऱ्यावर. हे कितपत योग्य आहे? आज हिंदू समाजमधून येथे जमलेला प्रत्येक हिंदू बांधव हा पोलिसांचा सन्मान करण्यासाठी, पोलिसांना एक प्रकारचं पाठबळ देण्यासाठी आज इथे जमलेला आहे आणि या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांचा विरोध करण्यासाठी हे आज इथे सकल हिंदू समाजाच्या वतीने हे पोलिसांच्या सन्मानार्थ एक आंदोलन घेण्यात आलं.
झालं बरं का आंदोलन. हॅलो.